हरभट रोड, सांगली येथील यंगमेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीचा 86वा वर्धापन दिन संस्थेच्या गणपतराव आरवाडे हायस्कूलमधील कैलासवासी दत्तोपंत आपटे सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मेघनाताई कोरे या होत्या, तर संस्थेचे उपाध्यक्ष हनुमंतराव पवार हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे सचिव प्राध्यापक अस्लम फरास यांनी केले. वर्धापन दिनाचे औचित्य साधून RO water सिस्टीमचे उद्घाटन, संस्था वेबसाईटचे उद्घाटन तसेच गुरुवर्य बाळकृष्ण व्यंकटेश कुलकर्णी खुले विचारमंच, कैलासवासी लीलावती दामोदर तांबट वर्गखोली आणि कैलासवासी सुनील महादेव कुंभार प्रशासकीय कार्यालयाच्या नामफलकाचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच संस्थेचे देणगीदार न्यायाधीश वैशाली कुलकर्णी, वेदवती कुलकर्णी, सुजाता तांबट, माधुरी कुंभार, सुधीर म्हैसकर, संचालक सुभाष कदम, गजानन शिंदे, BS Kulkarni, Sunil Vasagade तसेच गरजू मुलांना गणवेश देणाऱ्या काही माजी विद्यार्थी यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर मागील शैक्षणिक वर्षात CBSE board, SSC board व HSC board आणि स्कॉलरशिप परीक्षेत गुणवत्ताप्राप्त विद्यार्थ्यांचा, त्याचबरोबर PhD प्राप्त शिक्षिका संगीता शिंदे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तर वर्धापन दिनानिमित्त संस्थेच्या सर्व माजी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. प्रमुख पाहुण्या व संस्थेच्या अध्यक्षा मेघनाताई कोरे यांनी भविष्यात संस्थेमार्फत विविध शाखांमध्ये पुरवल्या जाणाऱ्या शैक्षणिक व भौतिक सुविधांचा संकल्प जाहीर केला. अध्यक्षीय भाषणात हनुमंतराव पवार यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेतला आणि संस्थेतील प्रत्येक घटकाने एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे आभार सहसचिव सुवर्णा बरगाले यांनी मानले. कार्यक्रमासाठी संस्थेचे संचालक शरद आपटे, प्रकाश पाटील, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, माजी संचालका हर्षदा पाटील, नेताजी पाटील, समन्वयक अर्जुन कोळी, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर कैलास पाटील, कुलकर्णी, तांबट आणि कुंभार यांचे कुटुंबीय, सर्व आजीव सदस्य, सर्व विभागांचे मुख्याध्यापक, विभाग प्रमुख, आजी माजी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिले गेलेले आहेत, ती नावं अजरामर झालेली आहेत. आज आपण सगळेजण आवर्जून त्यांची नावं इतक्या वर्षांना सुद्धा घेत राहतो सतत आणि खूप आपण त्यांना थँकफुल आहोत, मनापासून धन्यवाद देत असतो. त्यांच्या कॉन्ट्रीब्युशन या सगळ्या संस्था उभ्या राहिलेल्या आहेत. बहुजन समाजासाठी संस्था काम करत असते. आज तुम्ही सुद्धा जे कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे, जे काही या संस्थेला.